एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
I P S Sudhakar Pathare यांचे अपघाती निधन झालंय. तेलंगणातील श्रीशैलम येथून ते नागरकुर्नूलकडे जात असताना त्यांच्या कारचा अपघात झाला आणि त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालाय. सुधाकर पठारे हे ज्या गाडीतून प्रवास करत होते त्या गाडीची ट्रकसोबत धडक झाली आणि हा अपघात झालाय. सुधाकर पठारे हे दोन हजार अकरा बॅचचे I P S अधिकारी आहेत. सुधाकर पठारे यांच्या अपघातामुळे महाराष्ट्र पोलीस दलावर शोककळा पसरली. सुधाकर पठारे हे सध्या मुंबई पोलीसमध्ये पोर्ट झोनचे डी सी पी म्हणून कार्यरत होते. सुधाकर पठारे हे ट्रेनिंगसाठी हैदराबादमध्ये गेले असता त्या ठिकाणी त्यांच्या एका नातेवाईकांसह ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी जात असता हा अपघात झालाय. या अपघातात सुधाकर पठारे यांच्यासोबत त्यांच्या नातेवाईकांचाही मृत्यू झालाय. दरम्यान या घटनेची माहिती तेलंगणा पोलिसांनी मुंबई पोलिसांना कळवली आहे. त्यांनी पोलीस उपायुक्त म्हणून मुंबई, ठाणे, पुणे, वाशी, नवी मुंबई, ठाणे शहर येथे सेवा बजावली. A C P doctor Sudhakar Pathare यांनी पोलीस खात्यात सेवा बजावताना संघटित गुन्हेगारी, तडीपारी, एम पी डी ए अशा प्रतिबंधात्मक कारवाईचा धडाका लावला होता. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याबरोबरच त्यांनी पोलीस दलात अनेक विविध उपक्रम राबवले आहेत. सुधाकर पठारे यांच्या निधनामुळे महाराष्ट्र पोलीस दलावर शोककळा पसरली आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.